पांडापूर ग्रामस्थांनी प्रलंबित मागण्यांसाठी मुंबई गोवा महामार्गाचे काम रोखले, अधिकाऱ्यांनी घेतली ग्रामस्थांची भेट. 12 ते 13 वर्षापासून मुंबई गोवा महामार्गाचे चौपदरीकरणाचे काम सुरू आहे. महामार्ग बाधित ग्रामस्थांच्या मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्या महामार्ग प्राधिकरण तसेच शासनाकडून सोडवल्या जात नसल्याने पेण तालुक्यातील पांडापूर गावातील ग्रामस्थ आक्रमक झाले असून त्यांनी आपल्या प्रलंबित मागण्या पूर्ण होण्यासाठी महामार्गाचे काम रोखण्याचा पवित्रा घेतला आहे. महामार्ग रुंदीकरण बाधित ग्रामस्थ 8 वर्षांपासून शासनाकडे मागणी करत आहेत, परंतु शासन स्तरावरून दखल घेतली जात नसल्याने पांडापूर ग्रामस्थांनी महामार्गाचे काम रोखण्याचा निर्णय घेतल्यानंतर पेणचे नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे उपअभियंता विक्रांत कोरडे यांनी पांडापूर येथे येऊन ग्रामस्थांची भेट घेतली. शिवसेना रायगड जिल्हा समन्वयक नरेश गावंड, पेण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती लक्ष्मण गावंड, माजी सरपंच सुनंदा गावंड, प्रकाश पाटील, शिवराम गावंड, रोहिदास पाटील, नामदेव गावंड, दिलीप भोपी, निकित गावंड आदींसह शेकडो ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.